आंबेगाव तालुक्यातील प्रशासकीय राजधानी असलेल्या घोडेगाव येथे घोडेगाव पंचायती समितीगण कार्यकर्ता मेळाव्यासाठी उदंड प्रतिसाद पाहायला मिळाला. यावेळी शिरूर लोकसभा मतदारसंघ महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना, आरपीआय, रासप व मित्रपक्ष प्रणित महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहूयात.
अठराव्या लोकसभेची निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ हे चिन्ह घेऊन या निवडणुकीमध्ये उभा आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करण्यासाठी, या भागातील सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना विनंती करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, भाजप, रिपाई, रासप या महायुतीने आंबेगाव तालुक्यामध्ये प्रत्येक पंचायत समिती गणामध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा जो आयोजित केला, त्या मेळाव्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सगळे सन्माननीय सहकारी, आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष ॲडव्होकेट विष्णू काका हिंगे, भाजपचे नेते आदरणीय डॉक्टर ताराचंदजी कराळे, त्याचप्रमाणे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेबजी बेंडे, सन्माननीय अरुण गिरे, माझे जुने सहकारी कैलासभाऊ काळे, आमचे सर्व जुने मार्गदर्शक सखाराम तात्या आणि सगळ्या माझ्या महिला भगिनी देवीदास, सचिन बांगर, मी आता सगळ्यांची नावं घेत नाही, कार्यक्रमाला उशीर झाला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही लोकसभेची निवडणूक आता अवघ्या पस्तीस दिवसावर येऊन उभी राहिली. गेले चार महिने या लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण तापलं होतं आणि विशेष करून बारामती आणि शिरूर हे दोन लोकसभा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये खूप चर्चेत राहिले. त्याला अनेक कारणं आहेत. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, भाजप या तिघाही पक्षाच्या नेत्यांनी ठरवलं आणि ही जागा महायुतीमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्यांच्या वाट्याला आल्यामुळे तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी आदरणीय एकनाथभाई शिंदे, अजितदादा, देवेंद्रजी फडणवीस या तिघांनी ठरवून मला सहमतीचा उमेदवार म्हणून उमेदवारी दिली आणि घड्याळाच्या चिन्हावर लढण्यासाठी माननीय मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदे यांनी मला विनंती केली, मला सांगितलं की आता आपण पाच वर्ष काम करताय, जनतेमध्ये फिरताय आणि ही कामं भविष्यकाळात पूर्ण करण्यासाठी, पुढे जाण्यासाठी, प्रवाहात राहण्यासाठी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून लढायला माझी परवानगी आहे. अजितदादा असेल, वळसे पाटील असतील, यांच्या सगळ्यांच्या बरोबर चर्चा करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून लढण्याचा निर्णय घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार, दिलीपरावजी वळसे पाटील, प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांनी माझं जल्लोषामध्ये मंचरमध्ये प्रवेश करून स्वागत केलं आणि त्यानंतर सगळ्या मतदारसंघाचं वातावरण एकदम बदललं. मी तेव्हापासून दौरे चालू केलेत. आज जसं आपल्याकडे दौरा आहे तसा प्रवेशाच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून बाळासाहेब भेंडे असतील, विष्णू काका हिंदे असतील, देव देवेंद्र शहा असतील, यांनी नियोजन केलं आणि दौऱ्याला सुरुवात केली. तर प्रत्येक पंचायत समिती गणामध्ये जनतेचा, सर्व कार्यकर्त्यांचा उत्साह मला दिसून आला. दरम्यानच्या काळात मी शिरूरमध्ये दौरे केले. शिरूरमधलं तर वातावरण याच्यापेक्षा चांगलं, कारण तिथं लोक वाटच पाहत होते. त्या भागातल्या जनतेनं मी कामं केलेली आहेत. गेल्या दीड वर्षामध्ये खासदार नसताना सुद्धा प्रत्येक गावामध्ये मी पोहोचलो, प्रत्येक गावामध्ये काही ना काही विकास निधी टाकू शकलो. याचं कारण ह्या सरकारनं दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी मला दिलेली ताकद. खासदार नाही पण जनतेमध्ये फिरायला काय हरकत आहे? माझा पराभव झाला तरी सुद्धा मला पाच लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतदान झालं. आता तुम्हीच विचार करा, पाच लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतदान हे काय थोडं तितकं नाही आहे. विजयी उमेदवाराचं मतदान आहे सहा लाख तीस हजार. मग पावणे सहा लाख मतदान घेऊन मी घरी बसायचं आणि जनतेला वाऱ्यावर सोडायचं माझ्या मनाला पटलं नाही. ज्या दिवशी मतमोजणी झाली त्याच दिवशी मी डॉक्टर अमोल कोल्हे यांचं फोन करून अभिनंदन केलं आणि दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो ते आजपर्यंत.
उद्देश हेच होता की ह्या जनतेनं मला पंधरा वर्ष प्रेम दिलं, मला तिन्ही निवडणुकामध्ये निवडून दिलं, मग यांच्यासाठी पराभव झाला म्हणून घरी बसायचं, यांची काय चूक? सहा लाख लोकांची चूक काय? मग मी ठरवलं की सगळं काय असलं तरी मला पराभव जरी झाला असला तरी माझा धंदा असेल, अमुक असेल, हे सगळं बाजूला सोडलं, घर, कुटुंब, प्रपंच, धंदा, व्यवसाय सगळं सोडलं. आणि तुम्ही पाहताय की गेले पाच वर्षाच नव्हे तर गेले वीस वर्ष मी माझ्या लांडेवाडीच्या निवासस्थानी लोकांसाठी सदैव उपलब्ध असतो. निवडून गेलेला उमेदवार लोकांना किती उपलब्ध होत आहे मला माहिती नाही, परंतु लोकांची कामं करण्याची जबाबदारी होती ती माझ्यावर आली. जर खासदार उपलब्ध नसेल, संपर्क होत नसेल, तर ती जबाबदारी मी उचलली आणि त्यांच्या उपस्थिती अनुपस्थितीमध्ये सगळी कामं मला करावी. अगदी केंद्रीय विद्यालयामध्ये एखाद्या मुलाला ॲडमिशन पाहिजे, तिरुपती बालाजीसाठी एखादं लेटर पाहिजे, किंवा खासदाराचं कुठं काय असं पत्र असेल तर ते पाहिजे, ही सगळी पत्र मी श्रीरंगाप्पा बारणे किंवा आमच्या डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे असतील यांचे पत्र सगळ्यांचे घेऊन ही कामं मी करत होतो.